संदर्भात जिम्मेदारी काय पूर्ण केली ही सुद्धा या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. कारण की पक्ष हा या ठिकाणी चांगला काम करणारा आमचे संग्राम चव्हाण ह्यांना पदापासून मुक्त राहावं लागलं. कारण का शिवपूजा अप्पांच्या काय तालुक्यात असं काम कमी होतं की जेणेकरून त्यांना पदावरून जावं लागलं. आज तुम्ही ज्येष्ठ लोक काय करत होता हा तुम्हाला सगळ्यात पहिला ज्येष्ठ विषय माझा. तुम्ही जर सगळ्यांनी येऊन आप्पासाठी येऊन थांबला असता तर ही दिवस आले नसते. आज आपणही जिम्मेदार आहे. प्रत्येकाने त्या टायमाला बैठक बोलवली, कोणी आलं नाही. आपण आलो कोण? आपण जर सांगितलेलं फोन आला असता, कारण की आम्ही त्या 64 बाय 64 कार्यक्रमामध्ये पूर्ण तालुका दौरा घेतला. सुरेश शिवपुरी, श्रीराम पवार, मी असायचो, दाजी कोकट असायचे, रतनताई कसबे असायचे, भाऊसाहेब असे काही ठिकाणी उपस्थित असायचे. तुमच्या भागात आल्यावर तुम्ही एक दोघं तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिला, पण तुमचं काम आहे, तुम्ही गावाकडं तुम्ही तालुक्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं गरजेचं होतं. तुम्ही जिल्ह्याचे नेते आहात, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात. मग तुम्ही ज्येष्ठ नेते असता असताना आप्पाच्या कुठल्या कामात अडचण होती की तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिला नाही? त्याचा मेसेज चुकीचा गेला की बाबा काही लोक उपस्थित राहत नाहीत, मग आप्पाचं नेतृत्व सक्षम नाही का? त्यामुळं काही निर्णय पक्षाने घेतले. त्यानंतर ठराविक निर्णय जे झाले संग्राम चव्हाण बाबतीत असतील, अजून एक दोघा बाबतीत असतील, ह्याला कारणीभूत आपण आहे, दुसरं कोणी नाही. बाई चुकीचं वाटत असेल तरी हरकत नाही, पण जे काय मर्म आहे ते बोललं पाहिजे.
बोलायला पाहिजे. बोला बोला.
कारण का ज्यावेळेस आपण आपली जिम्मेदारी पूर्ण करत नाही त्यावेळेस त्याचा परिणाम आपल्या कोणाला तर सच्चा कार्यकर्त्याला बसतो, ज्यांना आयुष्य पक्षासाठी दिलेला असतो. घर इथं मला वाटत नाही पक्ष कोणाचं घर चालवतोय. हां, प्रत्येकजण आज आम्ही तुम्हा सर्वांना माहिती आहे, तरुण पोरांना माहीत नसेल की मी मोहोळ तहसील कार्यालय पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही कसल्याही अडचणी असू द्या, हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही तिथं सक्षमपणे अधिकारी बोकांडी बसून रफिकभाई काम करतो का नाही, भाऊसाहेब काम करतो का नाही तुम्हाला माहिती आहे. तर ह्या ठिकाणी सगळ्यात प्रथम एक आहे की काम करत असताना तुम्ही नेतृत्व कोणाच्या पाठीमागे जाणार नेमकं हे ठरवा. औपचारिक अशा बैठका घेऊन निर्णय होणार नाही. एक नेता ठरवा, त्या मागे चला, कुणी असू दे. कोणाला वैयक्तिक मी टार्गेट करणार नाही, कारण की पक्षाचं काम आहे, वैयक्तिक घरातलं काम कोणाचं नाही. त्यामुळे ज्यावेळेस पहिल्या ह्या प्रश्नाचं उत्तर मला या बैठकीत मी विचारतो, कारण त्याचा परिणाम आपण भरपूर भोगला आहे, आपल्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने भोगला आहे. मग ते आर्थिक असो, घरातलं घराला न वेळ देता, घरी मुलाबाळांना न वेळ देता पक्षासाठी आम्ही रात्रंदिवस पळलोय. आणि तुम्ही सुद्धा बघा फेसबुकच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही लोकांनी बघितलेलं आहे. मग तुम्ही नेमकं ठरवता काय, कुठल्या भूमिकेत जायचं हे पहिला ठरवा, त्यानंतर तुम्ही पक्षवाढीचा विषय घ्या. तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा, मग तुम्ही पक्षवाढीचा विषय घ्या. तो पण पक्षवाढीचा होत नाही, कारण मी कोणाचं नेतृत्व मान्य करायचं मी ठरवलं पाहिजे. मी ही पण नको, ती पण नको, ती पण नको म्हणल्यावर मी पक्षाचं काय तूच नेतृत्व होऊ शकत. आता माझ्याच मागं, त्यामुळे एक पहिला ठरवा की कोणाच्या मागं जायचं आणि कुठला विषय तुमच्या डोक्यात घेणार आहे. आज आपण कोणाच्या विरोधात जायची भूमिका घेत नाही. फक्त ह्या ठिकाणी एक प्रश्न आहे की आप्पाची अडचण काय होती, मी कोणा वरिष्ठावर मी नाराज नाही किंवा काय नाही, मी फक्त तुमच्या माझ्या सगळ्यांवर नाराज आहे, कारण की एका चांगल्या चांगल्या नेतृत्वाला आपण
ऐका की, आप्पाला विरोध तर ह्यातलं कुणी केलं? कुणी केलंच नाही.
विरोध नाही केला, पण कार्यक्रमाला उपस्थित राहणं.
मी सगळ्या मीटिंग लागली.
कार्यक्रमाला उपस्थित राहणं. आणि यावेळेस संग्रामचा विषय झाला, चव्हाण साहेबांचा आप्पाचा विषय झाला, त्यावेळेस काय करायला पाहिजे होतं? आपण एक बैठक घ्यायची, बाबा आमच्या तालुक्यातून आम्ही काय, आमची जी आहेत ना, आमचं म्हणणं हे आहे.
तो जो विषय झाला परस्पर झाला, कोणाला
नाही, नाही, त्यानंतर एक महिना तो विषय
नाही,
भाषण होऊ द्या.
भाषण होऊ द्या, ऐका मुद्दा काय आहे, तुम्ही कशावर बोला, ऐका एक मिनिट साहेब, साहेब, एक मिनिट थांबा.
नाही, बरोबर आहे.
काय आहे, त्यांची निवड रिजेक्ट काय केली, सिलेक्ट काय केले, त्यांचा विषय काय, सभासद जादा केली त्यांना केले. ऐका, ऐका, त्यांनी तो विषय पुढे काढला.
डिक्लेअर केलं सगळी body.
सभासदाच्या हिशोबाने म्हणलं तर त्यांनी बी दावेदार नव्हते, मुळीच नव्हते दावेदार.
हे मान्य आहे ना?
महादेव आणि फैयाज हा.
ऐका.
हा, हे
त्यानंतर- त्याच्यानंतर विषय सांगतो मी, एक महिना हा विषय रेंगाळला, एक महिना कमीत कमी 3 महिने गेले.
दोन बाबतीत सभासद केली.
तुम्ही त्यावेळेस आम्ही 2-3 आम्ही कॉलिंग केली की ह्या विषयावर आपण बसून चर्चा करू, आपल्याला काय त्या व्यक्ती कोण झाला ह्याला विरोध नाही किंवा आपण पण जे काय होतं आपल्या तालुक्यात घडवायचं आहे ते आपण कोणाच्या मार्फत घडवू नाही, एका मार्फत.
काय झालं, ह्याचा विषय म्हणजे साहेबापर्यंत हा विषय गेला, परस्पर झालेला विषय आहे तो.
नाही नाही साहेब, आपल्याला मला एक म्हणायचं भाई, आपलं म्हणणं- बोलवलं होतं, आपल्याला बोलवलं नव्हतं.
नाही, नाही. महाराजांनी असं बोललं असतं त्यावेळेला सगळे आपण
महाराज
अहो, ज्या टायमाला उद्या
बोला बोला.
मग नंतर आपण बोलतील. तर मुद्दा काय आहे की आता आपण काय करू, ठरल्याप्रमाणे जे आहे ते गोष्टी आनंदाने स्वीकारू किंवा काय तर गोष्टी करू, आपल्या त्या मतभेद नाहीत, पण दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
स्वीकारूया. दुरुस्ती करूया.
दुरुस्ती करणं गरजेचे आहे. आज आपण इथून सुरुवात झाली, मी भाईला विनंती करतो, तुमचा मुलगा एवढा चांगला काम करतो इथं, त्याला योग काँग्रेसमध्ये द्या. आता महबूबाई म्हणले किंवा तुमची मुलं पाहिजेत. आता तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं काम केलं, आदर्श गाव उभा केला, त्याप्रमाणे मुलाला तालुक्यासाठी द्या, आमच्याकडे पाठवा, तुम्हाला माहिती आहे, आम्ही संपर्कात येऊन एक चांगले युवकचे नेते आहेत तिथं, हे काम करू, पोरं पुढं आली पाहिजे, कारण ती पोरं पुढं आल्याशिवाय काम होणार नाही. एवढी चांगली टीम तुमची महबूब आहे किंवा हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, एवढी चांगली टीम आहे, तुमचंही भाग आहेत, पण ज्या भागात हिरवळ किंवा काय काहीच पिकत नाही त्या भागात आपण काम करतोय. त्यामुळे आम्ही सगळ्यांना विनंती, पुढील वेळ कुठली मिटिंग घ्यायची, मग त्याचं स्वरूप काय असेल ठरवून आपण पुढचं नियोजन करू. आभार.
ठीक आहे.
आता किशोरने जे आता कोण बोलायचं बोला हे.
नाही, आपण
बघा.